फेरे मारला.
परिसर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भाविकांचा, यात्रेकरूंचं, बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी आलात, या बावधनच्या यात्रेची शोभा वाढवली, बावधनचं प्रसिद्ध बगाड बघण्याचा आनंद लुटला, त्याचप्रमाणे बावधन यात्रेची शोभा वाढवली. बगाड पहा, शिस्तीनं गडबड करू नका, रस्ता अरुंद आहे, गडबड करू
बावधन बगाड यात्रा 2024. आपण पाहिलं की होळी पौर्णिमेपासून बावधनच्या बगाड यात्रेची सुरुवात होते. यंदाच्या नाथांच्या मंदिराची सजावट सुद्धा किती आकर्षक आणि फुलांनी सजवलेली आहे. आणि यंदाचा बगाडाचा मान श्री विकास तानाजी नवले यांना मिळाला. काशीनाथाचे चांगभले चा गजर करत संपूर्ण बगाडात बावधनकर एकजुटीनं वावरत होते. अतिशय सुंदर अशी यात्रा पार पडली. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आली होती. हजारोंच्या उपस्थितीत यात्रा पार पडली. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की एवढी मोठी यात्रा बावधनकर पार पाडतात ते आपल्या एकीच्या बळावर. संपूर्ण बगाडात तुम्ही बघताय की किती एकजुटीने बावधनकर यात्रा पार पाडत आहे. या बावधनकरांच्या एकीला तुम्ही काय म्हणाल, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ॲडिओ क्रिएशन, शुभम जाधव, सातारा.
हाड देहाला छंदया जीवाला, तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा.